तुमचं विजन आहे ते आमचं विजन आहे, तुमची विकासाची संकल्पना आहे ती आमची विकासाची संकल्पना आहे. आणि ती विकासाची संकल्पना जर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण करत असू तर नाशिककरांनी हा एकदा प्रयोग करून बघावा. पुढच्या 5 वर्षानंतर तुम्ही आम्हाला सांगाल की फक्त आणि फक्त धनुष्यबाणच पाहिजे. त्याच्यामुळे संवाद नक्की आहे. मी पहिल्यांदाच जर संवादाला आलो असतो तर आक्षेप निर्माण झाला असता, पण ज्यावेळी एक साधी बातमी सोशल मीडियावर आली, बेले साहेब त्यावेळी अध्यक्ष होते, की कुणीतरी सांगितलं पत्रकार परिषद घेऊन मुंबईमध्ये, जे खोटं बोलण्यामध्ये माहीर आहे, त्यांनी सांगितलं की नाशिकमधला महिंद्राचा प्रकल्प बंद झाला आणि पुण्याचा देखील महिंद्राचा प्रकल्प बंद झाला. बरोबर आहे ना? इतिहासात पहिल्यांदा, उद्योग जगताच्या इतिहासात पहिल्यांदा मॅनेजमेंटला पत्र काढावं लागलं की अशा खोडसाळ बातम्या बंद करा. मग हे खोडसाळ कोण होते? नाव त्यांचं घेऊन मला अजिबात मोठं करायचं नाही, कारण ते आता परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत, त्याच्यामुळे मला त्यांच्यावर अजिबात टीका करायची नाही. पण तोच महिंद्रा याच सभागृहामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की कुठच्याही परिस्थितीमध्ये मला हे तर सारखे फोन करायचे, आपण आनंद महिंद्रांना कधी भेटायचं, आनंद महिंद्रांना कधी भेटायचं. मी त्यांना सांगायचो 8 दिवसांना भेटायचो, 10 दिवसांना भेटायचो. पण ज्या दिवशी मला कळलं की आता महिंद्रांशी चर्चा करून तो नाशिकला प्रकल्प आणायचा आहे, ही मानसिकता त्यांची ज्यावेळी तयार करायची होती त्यावेळी आम्ही स्वतः त्याच्यामध्ये अगदी प्रामाणिक आणि उद्योग विभागाच्या महिंद्राला ज्या काही फॅसिलिटी पाहिजे त्या देण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि 15,000 कोटीचा प्रकल्प आज हा नाशिकमध्ये येतोय. हा प्रकल्प नाशिकमध्ये येत असताना किती अडचणी आलेल्या आहेत याची कल्पना या व्यासपीठावर बसलेल्या कुठच्याही असोसिएशनच्या अध्यक्षाला नाही, हे मी प्रामाणिकपणानं सांगतो. आपण मागणी करता, आपण इन्सेंटिव्ह मागता, आपण अजून बेनिफिट्स मागता, हे सगळं तुम्हाला आम्ही देत असतो, परंतु एखादा प्रकल्प एखादी जागा ॲक्वायर करून आणण्यासाठी किती कष्ट करावे लागतात हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माहिती आहे. जी जी आंदोलनं झाली त्या आंदोलनाला या बसलेल्या व्यासपीठावरील अप्पा एकही कोण सामोरा गेला नाही, फक्त राज्याचा उद्योगमंत्री गेला आणि मी त्यांना कन्व्हिन्स केलं की चला तुम्ही किती 700 एकर जागा नको म्हणताय, आम्हाला फक्त 400 एकर जागा द्या. त्यांनी सांगितलं 400 एकर नाही, आम्ही 350च देणार. आम्ही 350ला देखील मान्य झालो आणि आज महिंद्राचा सुमारे 10,000 लोकांना रोजगार देणारा प्रकल्प आज या नाशिकमध्ये येतो, याचा अभिमान देखील आपल्या सगळ्यांना.
असलं पाहिजे. बरं, इथे नोकरीला लागणारे लोक, मुलं कुठची असणार आहेत? मी काय रत्नागिरीतनं पाठवणार नाही. इथले MSEB जी क्रिएट होणार आहे, इथे जी इकोसिस्टम जी क्रिएट होणार आहे, ती काय रत्नागिरीतले लोक येणार नाही. तुम्ही जसं मगाशी सांगितलं की रत्नागिरीला 400 कोटी रुपये मी दिले, ते देखील स्किल असतं, बरोबर आहे का? अनेक मंत्री प्रत्येकाच्या भागातले झाले, तिथे त्यांनी ते केलं नाही. पण तुम्हाला मी 100% पुढच्या 2 वर्षामध्ये 200 कोटी रुपये देणार, हा देखील माझा शब्द आहे. पण हे सगळं केल्यानंतर तुम्ही आम्हाला आउटपुट काय देणार हे पण कळलं पाहिजे ना मला. मी तर टक्केवारी मागत नाही.
7 नगरपालिका.
कुठच्या आता महानगरपालिकेचं बोला ना, नगरपालिका घेतल्या, आता महानगरपालिकेचं आपण बोललं पाहिजे. आणि माझी विनंती आहे, मला कोणावरही टीका करायची नाही. जे जे राज्यकर्ते आहेत ते त्यांच्या त्यांच्या परीनं चांगलं काम करत असतील, परंतु आपलं एक्झिबिशन सेंटर जे आहे ते का होऊ शकत नाही ह्याचं देखील आत्मचिंतन आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. त्याला काय आमदार, खासदार, उद्योगमंत्री जबाबदार नाही. मी आज पुन्हा एकदा अजयजी सांगतो, तुम्ही जागा शोधून काढा, त्या एक्झिबिशन सेंटरला पैसे लागतील तेवढे उद्योग विभागाकडून दिले जातील, कारण ते नाशिकची गरज आहे. नाशिकचं विमानतळ फुल फ्लेज जेव्हा सुरू होईल, उद्योजक मोठ्या संख्येनं जेव्हा येतील, महिंद्रासारखे प्रोजेक्ट येतील, त्यावेळी या नाशिकमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं एक्झिबिशन सेंटर असलं पाहिजे. या मताचा मी स्वतः उद्योगमंत्री आहे. आता तपोवनचं नाव काढलं तर परत गडबड होईल, म्हणजे नावच काढत नाही. फक्त तपोवनाच्या झाडाचं संरक्षण करणं ही देखील आमची जबाबदारी आहे. मी जरी सरकारमध्ये असलो, कदाचित अनेकांना ह्या माझ्या स्टेटमेंटचा राग येईल, पण त्याचं आंदोलन सयाजी शिंदेने केलं याच्याशी माझं काही घेणं देणं नाही. पण ज्यावेळी आपण निसर्गाच्या गोष्टी करतो, पर्यावरणाच्या गोष्टी करतो, त्यावेळी या सगळ्या गोष्टींचं संरक्षण झालं पाहिजे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. आणि याचं उदाहरण मी आपल्याला सांगतो की एक 4-5 दिवसापूर्वी आपण सोशल मीडियावर एक बातमी बघितली असेल, इटलीनं बंद केलेली पिफासची कंपनी ही माझ्या जिल्ह्यामध्ये येते अशा पद्धतीचं एक वातावरण तयार केलं. नशीब त्याचा पार्टनर उदय सामंत एवढंच फक्त सांगायचं काही लोकांनी बाकी ठेवलं होतं. पण मी ठामपणानं सांगितलं की पिफास सारखा पदार्थ तयार होऊन माझ्या निसर्गाला जर बाधित करणार असेल, माझ्या कोकणाच्या जीवावर उठत असेल, तर उद्योगमंत्री म्हणून तो प्रकल्प व्हायला मी देणार नाही, ही माझी ठाम भूमिका आहे. ते माझी मतं ही अजयजी वैयक्तिक मतं असतात, कोणाला चांगली वाटतात, कोणाला वाईट वाटतात. मगाशी मी आशिषजींना कदाचित थोडं काही चार गोष्टी सांगितल्या, ते माझं वैयक्तिक मत आहे, मला जे वाटतं ते मी सांगतो. मी पोटात ठेवतो, पोटात एक आणतो, मागणं खंजीर बिंजीर जी काय मुंबईत भाषणं होतात ते आपल्या शब्दकोशात पण नाही. जे काय असेल ते स्पष्ट सांगायचं, स्पष्ट बोलायचं, होणार असेल तर होय म्हणून सांगायचं, नाहीतर नाही म्हणून सांगायचं. कोणाला वाईट वाटलं त्याची पर्वा करायची नाही. पण मला असं वाटतं की नाशिकमध्ये कुठचंच काम होणार नाही असं आजपर्यंत मी माझ्या 3.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये उद्योगमंत्री म्हणून कधी सांगितलं नाही.
जी जी काही मागणी केली ती ती मागणी पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि ज्याचा उल्लेख आता 20 कोटी रुपये दरवर्षी महानगरपालिका देणार याचा निर्णय आम्ही कुठे घेतला असेल तर एकदा महानगरपालिकेच्या सगळ्या आयुक्तांना मी मुंबईमध्ये बोलवलं आणि या आयुक्तांना मी विचारलं की आयुक्त म्हणून फक्त आमच्याकडनं 50% फक्त तुम्ही घेणार आणि तुम्ही जर त्या MIDC मध्ये रस्ते करणार नसाल, सुविधा उपलब्ध करून देणार नसाल तर मी कायद्यामध्ये बदल करेन आणि 100% MIDC म्हणून आम्ही ताब्यामध्ये पैसे घेऊ आणि आम्ही रोड सुरू करू. त्यावेळी काही लोकांचे डोळे उघडले. आता उदय सामंत वर्षाला जर 100 कोटी रुपये आमचे घ्यायला लागला तर किमान 20 कोटी रुपयाची तरी कामं दिली पाहिजे. आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालं, नाशिकला असं नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये 20 कोटीची कामं द्यायचा निर्णय झाला, नागपूरमध्ये झाला. जिथं जिथं MIDC आहेत आणि जिथं जिथं महानगरपालिका आहे तिथं मी न सांगता त्यांनीच सगळ्यांनी ठरवलं. आणि मी असं देखील म्हटलं नाही की 100च्या 100 कोटी रुपयाची कामं करा. त्यांनी सांगितलं की आम्ही दरवर्षी 20 कोटी रुपयाची कामं करू. आज ती 20 कोटी रुपयाची कामं जर 5 वर्षाचं कॅल्क्युलेशन केलं तर 100 कोटी रुपयाची होतात. तीच कामं आपल्या नाशिकमध्ये देखील होणार आहेत. स्किल सेंटरचा उल्लेख बेले साहेब तुम्ही केला. देशाच्या कुठच्याही MIDC मध्ये स्वतःचं स्किल सेंटर तुम्हाला बघायला मिळणार नाही, फक्त महाराष्ट्रामध्ये आहे, ते नाशिकमध्ये आहे. बरं, त्या स्किल सेंटरची खासियत काय आहे? नाशिकमध्ये जे इंडस्ट्रियल पोटेन्शियल आहे त्या पद्धतीचंच प्रॉडक्ट तयार करायचं. म्हणजे तुम्हाला बाहेरचा विद्यार्थी, मुलगा किंवा मुलगी आणावी लागणार नाही. असे रिजनमध्ये 6 स्किल सेंटर आपण उभी केली. आणि माझा MIDCचा विभाग, माझा पर्यावरण विभाग, माझा DC असेल, माझा RO असेल, हा तुम्हाला एकाच ठिकाणी भेटला पाहिजे. म्हणून उद्योग भवनाची संकल्पना आणली आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये उद्योग भवन उभं राहतंय. त्याच्यातलं एक उद्योग भवन नाशिकमध्ये देखील आहे. त्याच्यामुळे उद्योजकांना आता कारण आमचा RO सांगूच शकत नाही, मला बसायला जागा नाही, मला खुर्ची नाही, मला AC नाही. त्याला जिथं जिथं AC पाहिजे तिकडे लावून ठेवलं, वरनं AC, खालनं AC, जिकडं कुठं AC, जिथनं कुठं थंड तुला व्हायचं आहे, पण उद्योजकांचं काम कर. अशा पद्धतीची उद्योग भवन आपण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू करतो. तिथं काय माझी केबिन नाही, तुम्ही शिवसेनेचे आहे म्हणून तुमची केबिन नाही. तिथं केबिन आरओची जरी असली तरी आरओला सांगितलेलं आहे की आलेला उद्योजक जर समाधानानं परत गेला नाही. आता काही उद्योजक बघा अशीच, आम्ही सांगतो भ्रष्टाचाराला खतपाणी घालू नका. काही लोकांचं काम 15 दिवसानं होणार असतं, ते 15 मिनिटात होण्यासाठी आता तुम्हीच काही काही गोष्टी त्यांना सवयी लावून ठेवता. आपण जर 15 दिवस थांबलो आणि 15 दिवसानंतर नियमात काम करून घेतलं तर आमच्या आरोचं देखील धाडस 15 मिनिटात पैसे मागून काम करायचं होणार नाही, यासाठी देखील तुमच्या संघटनेने पुढाकार घेतला पाहिजे. आणि इन्सेंटिव्हच्या बाबतीमध्ये सांगा ना, इन्सेंटिव्ह 3.5-4 वर्षामध्ये माझ्याकडे मागायला याची देखील गरज भासली नाही. 12,500 कोटी रुपयाचा इन्सेंटिव्ह 3 वर्षामध्ये मी वाटला.
सांगावं, कुणीही उद्योजकांना हात वर करून सांगावं की ज्यांना ज्यांना इन्सेंटिव्ह खात्यामध्ये जमा होतो, उद्योजक म्हणून उद्योग मंत्र्याला भेटायला लागलं का? जर हात वरून कोणी सांगितलं की मी उदय सामंतला भेटलो, आर्थिक व्यवहार केला, मी आता राजीनामा द्यायला तयार आहे. हे मी ठामपणानं सांगतो. त्याच्यामुळं पारदर्शकता नुसती मंत्रालयातनं होत नाही, तर पारदर्शकता तुमच्यापासून देखील सुरुवात करण्याची आवश्यकता आहे. आमचे अधिकारी फार हुशार आहेत, जाता जाता तुम्हाला सांगून जातात इथं तुमचा पत्रा बाहेर आला म्हणून, जाता जाता सांगून जातात इकडे चिमणी बाहेर आली म्हणून. काय बाहेर आलेलं असतं काय नसतं तुम्हाला पण माहिती आहे आणि त्यांना पण माहिती आहे. पण हे सगळं जर आपल्याला बंद करायचं असेल तर त्याची सुरुवात संघटनांच्या मार्फत स्वतःपासून करावी लागेल. नाशिकचे उद्योजक असतील, नगरविकासाचे प्रश्न असतील, गृहनिर्माणचे प्रश्न असतील, इथं म्हाडाचे देखील प्रश्न आहेत, हे सगळे सोडवण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब कटिबद्ध आहेत. आणि म्हणूनच मी आपल्याला विनंती करायला आलोय की जशी अनेक वेळा परिवर्तनं तुम्ही नाशिकमध्ये केली, पुन्हा एकदा सांगतो, 30-30 सेकंदाचे व्हिडिओ बघून केलीत, म्हणजे नाशिककरांचं खरंच कौतुक केलं पाहिजे. मी हे करणार आहे, मला नाही 15 वर्षात कुठे दिसलं काय झालं, तो व्हिडिओ अजून कुठे आहे मला माहित नाही. आम्ही तुम्हाला हे करून दाखवतोय. आम्ही तुम्हाला सांगतो की ऑलरेडी आम्ही 200 कोटी रुपयाचे रस्ते केलेत. आम्ही तुम्हाला सांगतो की ऑलरेडी आम्ही 15,000 कोटीचा प्रकल्प आणलाय. आम्ही सांगतोय आम्ही उद्योग भवन उभं केलंय, स्किल सेंटर आम्ही उभं केलंय. 200 कोटीचे रस्ते 2 वर्षामध्ये आम्हाला पूर्ण करायचे आहेत. तुमच्या 5,000 बिल्डिंगचा प्रश्न एका मिनिटात आम्ही सोडवला. म्हणजे मी करतो, बघतो, करणार आहे हा जर शब्दच आमच्या डिक्शनरीमध्ये नसेल तर नाशिककरांना आमच्या वतीनं तुम्ही कन्व्हिन्स केलं पाहिजे. एक संधी शिवसेनेला द्या, एक संधी धनुष्यबाणाला द्या. मी माझ्या 4 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये पक्षाचं भाषण तुमच्यासमोर कधीच केलेलं नव्हतं, पण आज 15 तारखेला निवडणूक आहे, केलंच पाहिजे. त्याच्यामुळे मी नक्की तुमच्या अडचणी ऐकायला आलोय, अडचणीवर मार्ग देखील काढलाय, पण अडचणीवर मार्ग काढल्यानंतर आता तुम्ही आमचा धनुष्यबाणाचा मार्ग देखील सुखकर केला पाहिजे, ही माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आणि विनंती एवढ्यासाठीच आहे, मला कोणी कुठच्या पक्षाचा आहे मला माहित नाही, कोण कुठच्या पक्षाचा आहे मला माहित नाही, तुम्ही सगळे पक्षविरहित काम करता असं समजून एक संधी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आपण सगळ्यांनी मिळून मिळवून द्यावी ही माफक विनंती मी आपल्याला करणार आहे. आज जर इथे आलेले 200 इंडस्ट्रियलिस्ट जर आपण बघितले तर ते 100% नाशिक शहराचं परिवर्तन घडवू शकतात. प्रत्येकाकडे असलेला स्टाफ, प्रत्येकाकडे असलेले कर्मचारी आणि तुमचा असलेला बाकीच्यांशी संपर्क, म्हणजे त्याला आम्ही PR म्हणतो. एखादा इंडस्ट्री जर चांगल्या पद्धतीनं काम करत असेल तर किमान त्याचे फॉलोअर्स 200 असतात. 200 म्हणजे त्याच्या हातामध्ये 1000 मतं आहेत, बरोबर आहेत का? तसं जर पकडलं तर इथंच 50,000 मतं फिक्स झालेली आहेत. तुम्ही 5 लाखाची जबाबदारी घेतलेली आहे.
बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे ही सगळी गोळाबेरीज केली तर समोरच्याला मतं पडणार आहेत की नाही हा देखील प्रश्न आहे. तर त्याच्यामुळे मी त्या काय आकड्यावर जात नाही, पण तुम्ही देखील आमच्यासाठी कुठेतरी पुढाकार घेतला पाहिजे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर ही महानगरपालिकेची निवडणूक होते. मी अजून एक सांगतो, कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये ह्या नाशिकचं नाव जगभरामध्ये होण्यासाठी मी तुमच्या सगळ्या असोसिएशनना सांगितलं की आजपर्यंतच्या कुंभमेळ्यामध्ये न झालेली टेंट सिटी ही इंटरनॅशनल उद्योजकांसाठी, भारतातल्या उद्योजकांसाठी आणि आपल्या राज्यातल्या उद्योजकांना अतिशय चांगल्या पद्धतीची VIP treatment देऊन तिथं राहण्याची व्यवस्था करून त्यांना कुंभमेळ्याचं दर्शन करणारी ही संकल्पना पहिल्यांदा देशात एखादा विभाग करतो आणि त्या विभागाचं नाव उद्योग विभाग आहे. त्याच्यामध्ये देखील मी अनेक वेळा सांगितलं की तुमचं सहकार्य त्याच्यामध्ये मला लागणार आहे. त्या उद्योजकांना आपण आणणं, त्या ठिकाणी त्यांना चांगल्या पद्धतीनं सोयी सुविधा देणं, त्याचवेळी एखादी ITची कॉन्फरन्स करणं, त्याचवेळी काही उद्योजकांच्या कॉन्फरन्स करणं आणि त्या कॉन्फरन्समध्ये कुंभमेळाव्याला साक्षीला ठेवून तुम्ही इथं इंडस्ट्री आणलीच पाहिजे हे भावनिक आवाहन त्यांना करणं. मला असं वाटतं एखाद्या तरी इंडस्ट्रियलिस्टनं किमान 10,000 कोटीचा प्रकल्प जरी आणला तरी फार मोठं काम कुंभमेळ्याच्या निमित्तानं या संपूर्ण परिसरामध्ये होऊ शकतंय. म्हणून एक संकल्पना ही आपण तिथं आखलेली आहे. दुसरी अजून एक संकल्पना आखली, जसा उद्योग विभागाचा टेंट सिटी असणार आहे तसं मराठी भाषेची तंबू निवास असणार आहे. त्याला टेंट सिटी म्हटलं की परत चौकट येणार, म्हणून तंबू निवास, तंबू निवासच म्हणतात ना, का बांबू निवास, जे काय असेल. हे आपण कशासाठी करतोय तर देशातले जेवढे साहित्यिक आहेत, विविध भाषांमधले साहित्यिक आहेत, त्यांना जर कुंभमेळ्याला यायचं असेल तर त्यांची देखील VIP सोय करण्यासाठी आपण मराठी भाषेचा मी मंत्री असल्यामुळं तंबू निवासाची निवासस्थानाची व्यवस्था देखील करतोय. आणि अजून एक मी प्रपोजल महानगरपालिकेला दिलं होतं तुमच्या एक्झिबिशन सेंटरचं. मी त्यांना असं सांगितलं होतं की आपण मुव्हेबल, म्हणजे ते जे काय म्हणतात त्याला डिसमेंटल करणार असं एक आपण जर्मन नाही, परमनंटच करू, पण फार मोठं आपण एक्झिबिशन सेंटर उभं करू. ते 11 वर्ष यांच्या ताब्यात असेल, असोसिएशनच्या सगळ्यांच्या ताब्यामध्ये असेल आणि 1 वर्ष कुंभमेळ्याच्या ताब्यामध्ये असेल. म्हणजे तिथं जे काय साधू संतांचे आखाडे करायचे आहेत, जे काय करायचं आहे, तर ती देखील आपण संकल्पना 2027च्या अगोदर या नाशिकमध्ये अंमलात आणतोय. म्हणूनच मगाशी मी सांगितलं की काम करून आम्ही तुम्हाला विनंती करतोय की आम्हाला आशीर्वाद द्या, काम करून आम्ही तुम्हाला सांगतोय की तुम्ही आम्हाला सहकार्य करा आणि तेवढं सहकार्य या नाशिकच्या उद्योजकांनी आम्हाला करावं एवढीच विनंती करतो. मला असं वाटतं की आमची निशाणी सांगण्याची काही आवश्यकता नाही, एवढं तुम्ही सगळे सुज्ञ आहात. पण निशाणी सांगितली नाही म्हणून आम्ही केलं नाही असं होऊ नये, म्हणून धनुष्य आमची निशाणी आहे एवढंच सांगतो.
परत फार सगळे मोठी लोक आहेत, ते म्हणणार बघा एवढं सगळं बोलला पण निशाणीच सांगून नाही गेला. पण तो कोणाचा गैरसमज होऊ नये आणि मी निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला विनंती करतोय, हा देखील गैरसमज होऊ नये, कारण ही लोकशाहीतली एक प्रोसेस आहे की ज्या लोकांशी आपण संवाद साधतो, ज्या लोकांशी आपण 4.5 वर्ष ऋणानुबंध ठेवतो, एक कौटुंबिक नातं जोडतो, त्याच लोकांकडनं आपण अपेक्षा करत असतो. आणि म्हणून जसं अनेक वेळा नाशिककरांनी अनेकांच्या हातामध्ये सत्ता दिली महानगरपालिकेची आणि विकास करण्याची संधी दिली, तशीच सत्ता आणि विकास करण्याची संधी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आपण मिळवून द्यावी एवढीच विनंती करतो. जे जे काही विषय तुम्ही मांडलेत ते निवडणुकीनंतर तुमच्याशी चर्चा करून लवकरात लवकर मार्गी लावले जातील हा देखील आपल्याला शब्द देतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.